नमस्कार, मी सोनल महाडिक, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसई-विरार महापालिकेच्या कारवाईकडे लक्ष. डम्पिंग ग्राउंडसाठी आरक्षित जमिनीचे सातबारे बदलले. वसई-विरार महापालिकेच्या डम्पिंग ग्राउंडसाठी आरक्षित असलेल्या दोन सर्वे क्रमांकाचे सातबारे बदलले आहेत. ही माहिती महसूल विभागाकडून महानगरपालिकेला नुकतीच देण्यात आली आहे. विशेष म्हणजे आरक्षित असलेल्या या जमिनीवर टोलेजंग अशा कितीतरी इमारती उभ्या राहिल्या आहेत. त्यामुळे महानगरपालिका आता या गंभीर प्रकाराबाबत काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. वसई-विरार शहर महानगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंड आणि मलनिस्सारण प्रकल्पासाठी नालासोपारा पूर्वमधील आचोळे परिसरातील जमीन आरक्षित ठेवण्यात आली आहे. याच जमिनीतील काही भागांवर अतिक्रमण करून एक्केचाळीस इमारती बांधण्यात आल्या होत्या. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अतिक्रमित एक्केचाळीस इमारती निष्कासित करण्यात आल्या आहेत. अनधिकृत इमारती पाडल्यानंतर महानगरपालिकेच्या मालमत्ता व्यवस्थापन व भूसंपादन विभागाकडून महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे सव्वीस अन्वये वसई-विरार उपप्रदेशाच्या मंजूर विकास आराखड्यानुसार मलनिस्सारण केंद्रासाठी आरक्षण क्रमांक चारशे पन्नास व डम्पिंग ग्राउंडसाठी आरक्षण क्रमांक चारशे एक्कावन्न संरेखनामधील जमीन संपादित करण्यासाठी संबंधित सातबाराधारक जमीन मालकांकडून जमीन हस्तांतरित करण्याबाबत प्रस्ताव मागविण्यात आले होते. मात्र जमीन मालकांकडून प्रस्ताव आले नसून संबंधित जमीन मालकाकडून आपणच जमीन खरेदी केल्याचे दावे करणारे अर्जच महापालिकेला प्राप्त झाले आहेत. प्रारंभीपासूनचे ग्रहण लागलेल्या महापालिकेच्या या दोन महत्त्वाच्या प्रकल्पाच्या जमिनीचे वेगवेगळे मुद्दे दिवसेंदिवस बाहेर येत आहेत. आता आणखी एक नवीन आणि गंभीर प्रकार उजेडात आला आहे. मौजे आचोळे येथील सर्वे क्रमांक बावीस ते बत्तीस चार पर्यंत आणि सर्वे क्रमांक त्र्याऐंशीच्या जमीन मालकांकडून जमीन हस्तांतरणाचे प्रस्ताव मागविण्यात आले होते. तर आचोळे येथील सर्वे क्रमांक वीस आणि एकवीस हे डम्पिंग ग्राउंडसाठी आरक्षित असून हे सातबारे शासनाच्या संकेतस्थळावर दिसत नसल्याने या सर्वे क्रमांकाबाबत असलेली वस्तुस्थिती महापालिकेकडे कळवावी असे पत्र तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मालमत्ता व्यवस्थापन व भूसंपादन उपायुक्त नानासाहेब कामठे यांनी वसई तहसीलदारांना दिले होते. वसई तहसीलदारांकडून सर्व क्र सर्वे क्रमांक वीस आणि एकवीस हे फेरफार क्रमांक पाच हजार सतरा अन्वये सर्वे क्रमांक दोनमध्ये वर्ग करण्यात आले आहेत. करिता त्या सर्वोच्च सर्वेच्या सातबाराचे अभिलेख बंद आहेत अशी माहिती महानगरपालिकेला देण्यात आली आहे. त्यामुळे आरक्षित जमिनीवरील वेगवेगळे भूखंड एकत्रित करून सातबारा दुसऱ्या सर्वे क्रमांकामध्ये कसा समाविष्ट करण्यात आला, यासोबतच संबंधित जमिनीवर आता अनेक इमारती उभ्या असल्याने महापालिका प्रशासन प्रकल्पाच्या आरक्षणाचे काय करणार असे नवे प्रश्न आता उभे ठाकले आहेत.
आरक्षित सर्वे क्रमांक दुसऱ्या सर्वे क्रमांकामध्ये वर्ग झाल्याने महापालिका तातडीने कारवाई करणार की महसूल विभागाशी पत्रव्यवहार हा केवळ दिखाव्यासाठी होता हे महापालिकेच्या कारवाईवरून लवकरच दिस लवकरच दिसून येणार आहे. मौजे आचोळे येथील सर्वे क्रमांक वीस आणि एकवीस वर्ग करण्यात आलेल्या सर्वे क्रमांक दोनमध्ये आता जवळपास साठ हाऊसिंग सोसायट्या आणि कमर्शियल कॉम्प्लेक्स असल्याची नोंद सातबाऱ्यात आहे. जर ही जमीन आरक्षित होती तर जमिनीचा सातबारा बदलून दुसऱ्या सर्वे क्रमांकामध्ये वर्ग होईपर्यंत तसेच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांधकाम झाले असतानाही महापालिकेच्या नगररचना विभागाने काहीच कारवाई का केली नाही याबाबत वेगळ्या वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. तसेच आता महापालिका या प्रकरणात काय कारवाई करते याकडे सुद्धा अनेकांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
उच्च न्यायालयाने.